स्वाध्याय इयत्ता 8वी विषय मराठी पाठ दुसरा माझ्या देशावर माझे प्रेम आहे. प्रश्न पहिला, पाठाच्या आधारे थोडक्यात स्पष्ट करा. अ. प्रतिज्ञा. उत्तर, प्रतिज्ञा म्हणजे मन बुद्धीने केलेला दृढ संकल्प होय. प्रतिज्ञेतील प्रत्येक शब्दामागे संकल्पाचे बळ असते. पण जे म्हणतो ते आणि तेच आपल्याला करायचं आहे असा दृढ विश्वास या शब्दातून व्यक्त होतो. आ. सस्यश्यामला माता. उत्तर, सस्य म्हणजे धान आणि श्यामला म्हणजे काळ्या मातीत बहरलेल्या धान्यांची पिके होय.
धान्य.
धान्यांच्या पिकांनी बहरलेली धरणी माता म्हणजे सस्यश्यामला होय. या शब्दातून भारत मातेच्या धनधान्याची समृद्धी व्यक्त होते. प्रश्न दुसरा, खालील आकृत्या पूर्ण करा. अ. भारत माता की जय मधील भारत माता म्हणजे? उत्तर, भारतातील सर्व लोक. महात्मा गांधींनी सांगितलेली प्रेमाची दोन वैशिष्ट्ये. उत्तर, सक्रियता, सुबुद्धता. आ. देशावरील प्रेम सिद्ध होण्यासाठी लेखकाने पाठात सांगितलेल्या विविध कृती. 1. देशाच्या नवनिर्माणासाठी रचनात्मक काम करणे. 2. हातात झाडू घेऊन गावाची शास्त्रीय पद्धतीने साफसफाई करणे. 3. माझ्या वागण्याचा परिणाम देशावर आणि देशवासियांवर काय होईल हे लक्षात घेऊन कोणतेही काम करणे. 4. कोणतेही प्रदूषण होणार नाही असा प्रयत्न करणे. प्रश्न तिसरा, खालील विचार कोणाचे आहेत ते लिहा. विचार व्यक्ती. भारत माता म्हणजे भारतातले सर्व लोक.
पंडित जवाहरलाल नेहरू. प्रेम निष्क्रिय असूच शकत नाही. महात्मा गांधी. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. साने गुरुजी. प्रश्न चौथा, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. अ. प्रतिज्ञेतील एखाद्या शब्दाचा अर्थ जाणून घेताना व कृतीत आणतानाचा तुमचा अनुभव लिहा. उत्तर. प्रतिज्ञेतील माझ्या देशावर माझे प्रेम आहे या वाक्यातील प्रेम या शब्दाचा मला समजलेला अर्थ आपल्या वागण्याचा, बोलण्याचा कुणालाही काही त्रास होणार नाही हा विचार करून कोणतेही काम करणे, देशाच्या नवनिर्माणासाठी काम करणे, प्रसंगी हातात झाडू घेऊन गावाची साफसफाई असो किंवा वैज्ञानिकदृष्ट्या संशोधन असो, असे कोणतेही काम करताना आपल्या देशाची हानी होणार नाही, कुणालाही त्रास होणार नाही असे वागणे म्हणजेच माझ्या देशावर माझे प्रेम आहे या वाक्यातील प्रेम या शब्दाचा अर्थ व्यक्त होईल असे मला वाटते. आ. तुमच्या आईचे तुमच्यावरील प्रेम व्यक्त करणारा एखादा प्रसंग थोडक्यात लिहा. उत्तर. एके दिवशी शाळेतून येताना माझा अपघात झाला. डोक्याला जबर मार लागला. डॉक्टरांनी माझ्या डोक्यावर मोठी शस्त्रक्रिया करण्याची गरज असल्याचे सांगितले. आमच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती बेताची असल्याने शस्त्रक्रियेचा मोठा खर्च करणे कठीण होते. अशा परिस्थितीत माझ्या आईने तिचे दागिने मोडून माझ्या डोक्यावरील शस्त्रक्रिया पूर्ण करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे माझ्यावर योग्य उपचार होऊन माझे प्राण वाचू शकले. यावरून आईचे आपल्या मुलावर किती निस्वार्थ प्रेम असते याचा अनुभव मी घेतला. खेळू या शब्दांशी समान अर्थाचे जोडशब्द तयार करा. उदाहरणार्थ पालनपोषण. 1. दंगा, दंगामस्ती. 2. कोड, कोडकौतुक. 3. थट्टा, थट्टामस्करी. 4. धन, धनदौलत. 5. बाजार.
बाजारहाट. आ. गटात न बसणारा शब्द ओळखा व तो शब्द गटात कसा बसत नाही यामागील कारण सांगा. 1. मी, आपण, रत्ना, त्यांचे. उत्तर रत्ना. कारण गटात रत्ना हा एकच शब्द विशेषण असून बाकीचे तीन शब्द सर्वनाम आहेत. 2. राहणे, वाचणे, गाणे, आम्ही. उत्तर आम्ही. कारण गटात आम्ही हा एकच शब्द सर्वनाम असून बाकीचे तीन शब्द क्रियापदे आहेत. 3. तो, हा, सुंदर, आपण. उत्तर सुंदर. कारण गटात सुंदर हा एकच शब्द विशेषण असून बाकीचे तीन शब्द सर्वनामे आहेत. 4. भव्य, सुंदर, विलोभनीय, करणे. उत्तर करणे. कारण गटात करणे हा एकच शब्द क्रियापद असून बाकीचे तीन शब्द विशेषणे आहेत. ई. खाली दिलेल्या शब्दांचे तक्त्यात वर्गीकरण करा. पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग. पुल्लिंग देश, सेला, मुलगा, निसर्ग. स्त्रीलिंग गावे, मुले, आई, रेल्वे, शक्ती, भूमी, हवा, भाषा. नपुसकलिंगी गाव, काम, सनंग, मूल, यंत्र, विश्वचित्र, पाणी, गीत. ई. खालील शब्दसमूहाचा वाक्यात उपयोग करा. गगनभेदी घोष करणे. वाक्यात उपयोग: स्वातंत्र्यदिनी शाळेत विद्यार्थ्यांनी भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देऊन गगनभेदी घोष केला. 2. रचनात्मक काम करणे.
वाक्यात उपयोग. देशाच्या नवनिर्माणासाठी प्रत्येकाने आपापल्या क्षेत्रात रचनात्मक काम केले पाहिजे. 3. पोटापलीकडे पाहणे. वाक्यात उपयोग. परोपकारी वृत्ती जोपासण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने पोटापलीकडे पाहायला शिकले पाहिजे. 4. कचाट्यात सापडणे. वाक्यात उपयोग. जीवनात शिस्त नसलेला व्यक्ती आर्थिक कचाट्यात सापडतो. चर्चा करूया. शाळेसंबंधी विद्यार्थ्यांची कर्तव्ये कोणती याविषयी मित्रमैत्रिणींशी चर्चा करा. उत्तर. शाळेसंबंधी विद्यार्थ्यांची कर्तव्ये पुढीलप्रमाणे. 1. शाळेत दररोज उपस्थित राहावे. 2. शाळेचा संपूर्ण परिसर स्वच्छ ठेवावा. 3. शाळेतील सर्व शिक्षकांचा आदर करावा. 4. शिक्षकांनी दिलेला गृहपाठ नियमित पूर्ण करावा. 5. शाळेतील जास्तीत जास्त स्पर्धा व उपक्रमामध्ये सामील व्हावे. 6. शाळेतील कुठल्याही वस्तूचे नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी. संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करून चर्चा करा. त्याचा तुम्हाला कळालेला अर्थ वर्गात सांगा. उत्तर. 1. संविधान हा आपल्या देशाचा मूलभूत आणि सर्वश्रेष्ठ कायदा आहे. 2. संविधानाची उद्देशिका ही आपल्या संविधानाची उद्दिष्टे स्पष्ट करते. 3. स्वातंत्र्य, समता आणि न्याय या तीन मूल्यांचा स्वीकार संविधानाच्या उद्देशिकेने केला आहे. 4. आम्ही भारताचे लोक या शब्दांनी संविधानाच्या उद्देशिकेची सुरुवात होते. 5. संविधानाच्या उद्देशिकेत सामाजिक, आर्थिक व राजकीय असे न्यायाचे तीन प्रकार सांगितले आहेत. आपण समजून घेऊया. वाचा व उत्तरे लिहा. प्रमुख विद्यार्थी क्रमांक बक्षीस प्रथम पाहुणे दिले.
अ. वरील शब्दसमूह वाक्य आहे काय? नाही. आ. वरील शब्दसमूहातून अर्थबोध होतो का? उत्तर नाही. ई. अर्थबोध होण्यासाठी वाक्य कसे लिहावे लागेल ते लिहा. उत्तर प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्याला प्रथम क्रमांकाचे बक्षीस दिले. विद्यार्थी मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करा.